आजच्या व्हिडिओमध्ये सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारी रेसिपीचा व्हिडिओ बघणार आहोत. त्यासाठी एक वाटी रवा आणि एक वाटी बेसन घ्यायचं, त्यामध्ये एक वाटी दही, बेसन आणि रवा दह्यासोबत मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून दहा मिनिटं रवा भिजण्यासाठी ठेवून द्या. त्यानंतर आपण इथे चटणी बनवून घेऊया. त्यासाठी शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाण्यामध्ये थोडंसं तेल टाकून शेंगदाणे थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मिरची आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, एक कांदा, कांदा थोडंसं भाजल्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचं आणि थोडीशी अद्रक आणि थोडीशी जिरे टाकून टोमॅटो मऊ पडेपर्यंत भाजून घ्यायचं. टोमॅटो भाजून मऊ पडल्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. त्यामध्ये कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी चिंच टाकून मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर चटणीला फोडणी देण्यासाठी तडका पॅनमध्ये तेल, त्यामध्ये जिरे आणि मोहरी, त्यानंतर एक वाळलेली लाल मिरची, कढीपत्ता. थोडंसं तडका थंड झाल्यानंतर चटणीमध्ये टाकून मिक्स करून घ्या. या पद्धतीने एकदा ही चटणी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. टेस्टी चटणी तयार झाली आणि दहा मिनिटांनंतर रवा पण व्यवस्थित भिजलाय, त्या त्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. त्यामध्येच एक कट केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि हळद टाकून मिक्स करून घ्या. पिठाची कन्सिस्टन्सी इडलीच्या पिठासारखी ठेवायची. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकून पटकन मिक्स करून घ्यायचं. इनो टाकून मिक्स केल्यावर लगेच इडली पात्रामध्ये पीठ टाकून घ्यायचं. जास्त वेळ पीठ तसंच ठेवायचं नाही. तेल लावून ठेवलेल्या इडली पात्रामध्ये कट केलेले बारीक गाजर टाकायचे. त्यानंतर त्यामध्ये लगेच मिक्स करून ठेवलेलं बॅटर त्यामध्ये टाकून घ्यायचं. गाजर टाकायचं नसेल तरीही चालेल. रवा आणि बेसनची इडली पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्या. पंधरा ते वीस मिनिटांनंतर जाळीदार अशी रवा आणि बेसनची इडली तयार होते.
जाळीदार रवा आणि बेसनची इडली तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.